यंदा दक्षिणचा आमदार धनगर किंवा लिंगायतच होणार, कुसूरचे मनोहर नरूटे यांची माहिती. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून यंदाच्या वर्षी धनगर किंवा लिंगायत याच समाजातील भूमिपुत्रच आमदार होणार असल्याची माहिती मंद्रुप येथे आयोजित करण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत कुसूरचे भूमिपुत्र मनोहर नरूटे यांनी दिली. यावेळी आमसिद्ध बुळगुंडे, कृष्णा मळगे, परशुराम हक्के, नामदेव बंडगर, दिनेश शेळके, पांडू पुजारी, लक्ष्मण कोळी, अरविंद भंडारे, रमेश कोळी, रियाज शेख, रमेश पाटील वडरे, गणपती पुजारी आदी उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. मी मनोहर श्रीमंत नरोटे, सरपंच कुसूर खानापूर. अं, आजपर्यंत कमीत कमी पंधरा वर्षे ग्रुप ग्रामपंचायत कुसूर खानापूर सरपंच मेंबर, आ- आत्ता सध्यासुद्धा सरपंच म्हणून विद्यमान सरपंचच आहे. आता गेल्या दोन हजार नऊपासून आज तागायत दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या धनगर समाजाला एकही व्यक्ती असं की ह्याच्यामध्ये आपल्या विधानसभा ह्याच्यामध्ये मतदारसंघामध्ये नावसुद्धा आलेलं नाही, घेतलेलं नाही आणि येऊ दिलेलं नाही. त्यासाठी दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर मतदारसंघ ह्यावेळी भारतीय जनता पार्टीकडून पक्षातर्फे तिकीट मिळावं या हेतून आणि आज तागायत आपण बी जे पीचे कार्यकर्ता म्हणूनच काम केलेलं आहे. तर आपलं पक्षाने पक्षाने आपल्याला की एक आपल्या धनगर समाजाच्या धनगर समाजाच्या संदर्भात बघितलं तर शंभर टक्के आपल्याला तिकीट द्यायला पाहिजे, तिकीट द्यायला पाहिजे असं आपलं आपलं इच्छा आहे. आणि नाही दिलं तर आपण अपक्ष तर लढवणारच आहे शंभर टक्के, वादच नाही. मग त्यासाठी आता देवकर साहेबाचे त्यागाचे आजपर्यंत त्यागच राहिलेला आहे आणि परत त्यांना त्यांना तर न्याय मिळालाच नाही. देवकर साहेब तो स्वर्गवासी झाला. असं परिस्थिती आलं की आता आपल्या ह्याच्या म्हणजे कमीत कमी धनगर समाजाचे तालुक्यामध्ये पंच्याऐंशी ते नव्वद हजार मतदान आहे.
मग एवढं असताना सुद्धा कुठं काही आपल्याला कुठं हे मिळालं नाही, म्हणजे कुठल्याही पक्षाचं बी आधार मिळाला नाही. आता ह्यासाठी आपण विधानसभा लढण्याची तयारीमध्ये आहे आणि लढणार शंभर टक्के.
सदर आता आमचे सरपंच कुसूर खानापूरचे सरपंच नरोटे मामा यांनी आपल्या ज्या व्यथा आहेत, ज्या जे परिस्थिती आहे तालुक्यामध्ये, तो धनगर समाजाचा पंचवीस वर्षे आमदारकीचा पंचवीस वर्षे आमदारकीचा जो काळ होता तो आनंदराव देवकर साहेबांनी भोगला. त्यानंतर मग दोन हजार चार नंतर कुणीही झालं नाही आणि कुणालाही तिथं येऊ दिलं नाही. हा त्यांचा प्रश्न होता, हा खरा आहे. आणि तो कळकळीनं माझे सरपंच नरोटे मामा हे बरोबर बोललेलं आहे. त्यामुळं मला माझी एक विनंती आहे, आता चालू विधानसभेचा जो काय आता रणसंग्राम चालू आहे, बाबा प्रत्येकाने गावभेटी दौरा चालू केलेत, सर्वांनी ह्या पक्षाचा मला तिकीट भेटेल, त्या पक्षाचा तिकीट भेटेल, ह्या पक्षाचा तिकीट भेटेल, अशा पद्धतीचा जो काय आता काळे साहेब असू द्या, आपू पाटील असू द्या, अजून जे काय अमर पाटील असू द्या, सुभाष बापू असू द्या आणि दिलीप माने साहेब असू द्या, पण आपल्याला विनंती आहे की दक्षिण सोलापूर तालुका हा आता खवळलेला आहे. तुम्हाला एकच विनंती करतो, ह्या वेळेला लिंगायत किंवा धनगरशिवाय आमदार कोणी होणार नाही. काय याचा अर्थ, कोळी समाज कोळी समाज आमच्याबरोबर असताना आम्ही कशाला दुसऱ्याला, आम्ही चुकलोय पंधरा वर्ष आमची चूक झाली आहे. आणि ह्या मतदारसंघातील लोकांनी आता लिंगायत धनगरांनी धनगरांनी सर्वसामान्य ओळखले आहेत, कोण का होईना. आप्पासाहेब पाटील काय म्हणले, भूमिपुत्र भूमिपुत्र आमदार व्हायला पाहिजे, भूमिपुत्रच आमदार होणार आहे. काळे साहेब हे आमचे भूमिपुत्र नाहीत, काळे साहेब हे उत्तरचे आहेत. हत्तुरे मामा म्हणा, आपले नरोटे मामा मामा म्हणा, अमर पाटील अमर पाटील अमर पाटील म्हणा, अथवा जे काय असतील बाळासाहेब शेळके म्हणा, यांनी आपले अशोकराव देवकते म्हणा, हे आमच्या स्थानिक उमेदवार आहेत. आपले डॉक्टर हरणार डॉक्टर असतील, असल्या माणसं कोणी तिकीट कोणाला देतं आम्हाला माहिती नाही, पण आमचा भूमिपुत्र या वेळेला ह्या दक्षिणच्या भूमितीनं ह्या तालुक्याचा प्रश्न ह्या तालुक्याचं असलेला स्थानिक उमेदवाराला माहीत असतंय. त्यामुळं तालुक्याचा जो उमेदवार थांबेल त्याला मतदान भरघोस मतदान निवडून द्या. कोण पक्ष आहे कुठला पक्ष आहे हे म्हणण्यापेक्षा स्थानिक उमेदवार आमचे मनोहर नरोटे सरपंच, आता चालू सरपंच आहेत कुसूरचे, धनगर समाज कुणीही गावभेटी दरम्यान तो कुठलंही हे न करता काय आता मनोहर नरोटे मामा उचललेले आहेत. त्या विडा उचलल्यामुळं आज मी संपूर्ण धनगर समाजाच्या वतीनं त्यांना पाठिंबा देतो, इतर समाजाच्या वतीनं पाठिंबा देतो, पाठीमागं आहे असं मी जाहीर करून.